सत्यात उतरवलं असं राजे शिवछत्रपती आणि ज्या वारसदारानं हे देखणं स्वप्न आपल्या खांद्यावर लिहिलं पेललं असे राजे शंभू छत्रपती. अशा सर्वांना सर्वप्रथम अभिवादन करते. खरं तर इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाहीत आणि इतिहास घडवणारी माणसं इतिहास कधीच विसरत नाही. हा एक इतिहास आहे. निरक्षर मराठ्यांचा इतिहास सुवर्ण अक्षरांनी लिहून ठेवावा इतका तेजस्वी आणि ओजस्वी इतिहास याच मातीत घडला. पण साक्षर मराठी त्यापासून वेग बेदखल राहिली की काय अशी शंका कधी कधी येऊ लागते. खरं तर ज्या मातीमध्ये आपण राहतो ती मातीच नेमकी अशी. ज्या महाराष्ट्रात आपण राहतो तो महाराष्ट्र नेमका असा. मराठी मनाचा मावळ मातीचा महाराष्ट्र, भक्तीच्या तीराचा शक्तीच्या पहिल्या तीराचा महाराष्ट्र, मातीत धुमसणारा तेजोमय रक्ताला कुमकुम करण्याचा धगधगता इतिहास हृदयात घेऊन पेटणारा महाराष्ट्र, पोलादी छातातल्या जीवाला पेटवणारा महाराष्ट्र आणि गर्जा महाराष्ट्र म्हणत स्वाभिमानी मराठ्यांचा इतिहास जिवंत आणि ज्वलंत ठेवणाऱ्या जगदंबा पोतुरातून भोंगावणाऱ्या वादळाचा माझ्या शिवबाचा महाराष्ट्र. पण हाच महाराष्ट्र कोवळा होता, निश्चित निश्चित उदास, ग्लानी आल्यासारखा. नव्हता धर्माचा अभिमान की नव्हता स्वराज्याचा स्वाभिमान. कस दिले अवघे जबडे मराठ्यांचा व्याकुळला होता. अशाच वेळी घुमल्या विजेच्या सह्याद्रीच्या दऱ्या खोऱ्यात. जे झोपले होते ते खडकन जागेच झाले, जे जागे होते ते उभेच झाले, जे उभे होते ते चालतेच झाले आणि चालणाऱ्यांच्या खांद्यावर स्वराज्याचे निशाण आले. हे राज्य व्हावे श्रींची इच्छा दौडू लागली, मोहीम फतेच्या इशाऱ्याने उडू लागली आणि साडेसातशे वर्षानंतर महाराष्ट्रातलं तमाम मौनस्व एकवटला जाऊन तो हातावर गर्दन पेलून डावपणे खड्यात टाकलं आणि रायगडावर बत्तीस मण्याचं सोनेरी सिंहासन उभा राहिलं. लोककल्याणकारी रयतेचं राज्य स्थापून शिवकल्याण राजा शिवबा छत्रपती झाला. सकळ गुणमंडित अखंड लक्ष्मलंकृत राजकार्य धुरंधर श्रीमान महाराज राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की. ही किलकारी रायगडाच्या कणाकणाला, महाराष्ट्राच्या मनामनाला आणि काळाच्या क्षणाक्षणाला भेदून चालती झाली. आणि खऱ्या अर्थाने इथल्या कामकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं जीवन या मातीमध्ये अवतरलं. साडेतीनशे वर्ष उलटून गेली या घटनेला, पण आजही कुणाला सांगावं लागत नाही, आजही कुणाला बोलावं लागत नाही शिवाजी महाराज कोण होते, शिवाजी महाराजांनी काय केलं.
अरे दूरवर एखादी किलकारी ऐकू येते, छत्रपती शिवाजी महाराज की. आमच्या तोंडातून कधी जय बाहेर पडतं हे आमचं आम्हाला सुद्धा कळत नाही. जणू या थंब्यातून सळसळणाऱ्या रक्तात राजा शिवाजी अजून जिवंत आहे. या मातीत जन्माला येणाऱ्या प्रत्येक पोराच्या भाळावरती इथली माती जन्मताच शिवाजी ही तीन अक्षरं कोरूनच त्याला जन्माला घालते की काय असं वाटावं इतकी जादू या राजाच्या. असं काय केलं या राजाने, असं काय निर्माण करून ठेवलं इथं? काळाच्या पटलावरती अनेक राजे झाले, महाराज झाले, सुलतान झाले, बादशाह झाले, आले तसे निघून गेले, पण राजा शिवाजी हे नाव मात्र चरांतन राहिलं. कसलं नेतृत्व, कसलं कर्तृत्व, कसा होता काळ. एखाद्या महापुरुषाचा लेखाजोखा मांडायचा झाला तर त्याला वर्तमान काळात आणून चालत नाही, त्याला त्यांच्या काळात न्यावं लागतं. सामाजिक, आर्थिक, राजकीय परिस्थिती पाहावी लागते आणि त्या जोरावर मग त्यांचं कर्तृत्व तोलावं लागतं. मग एक परंपरागतरित्या आम्ही मांडतो. कसा होता शिवपूर्व काळ, कशी होती महाराष्ट्राची अवस्था. मासाहेब जिजाऊ पुण्यात आल्या, कसं होतं पुणे? उद्ध्वस्त, भकास आणि कंगाल झालेलं. राया रावण गाढवाचा नांगर फिरवला होता, त्याच मातीत एक पहाड रोवली, तुटकी भान फुटकी कवडी त्याला अडकवली आणि सांगितलं, इथं वस्ती करणं अशुभ, जो कोणी इथं वस्ती करेल त्याचा निर्वंश होईल. मासाहेब जिजाऊ पुण्यात आल्या, राज्य करायचंय, जहागिरी चालवायचंय, पण राज्य करावं कुणावर, जहागिरी चालवावी कुणावर? कोण होतं तिथं? डगरा घोड्यांवर, कुत्रा गुरांवर. अरे माणसं होते कुठं? माणसं दूर सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात दगा धरून बसलेली, जीव मुठीत घेऊन राहिलेली. जगण्यासाठी मरायचं आणि मरण्यासाठी जगायचं एवढाच अट्टाहास मांडत असलेली. मासाहेब जिजाऊ पुण्यात आल्या. मासाहेब जिजाऊ पुण्यात आल्या. मग भेदरली रयत आली राजांकडं, सांगणी झाली, राजा तुमच्या सांगण्या हुकूम गावात तर आलो, घरात तर आलो, पेरणी झाली, मातीच्या ओढतून हिरवे कोंब डोकावू लागले, वाराबरोबर हलू लागले, उन्हाबरोबर झुलू लागले, बघता बघता भरू लागले. मोत्यासारख्या धान्याची कणसं लगडली, शेतकरी आनंदित झाला, कष्टाला फळ आलं, पण त्याच वेळी काळजात वावटळ उठली. कष्टाला फळ आलं, मोत्यासारख्या दाण्यांची कणसं लगडली, पण यवनांची टोळधाड कधी येईल, उभ्या पिकात घुसेल, हैदोस मांडेल, सगळी पिकं घोड्यांच्या टापांखाली तुडवेल, काय करावं? आली भेदरली रयत शिवबांकडं, सांगती झाली, राज तुमच्या सांगण्या हुकूम गावात तर आलो, घरात तर आलो, पेरणी झाली, मातीच्या ओढतून हिरवे कोंब डोकावू लागले, पण यवनांची टोळधाड कधी येईल, उभ्या पिकात घुसेल, हैदोस मांडेल, सगळी पिकं घोड्यांच्या टापांखाली तुडवेल, काय करावं?
त्यावेळेस शिवबा राजा विचार झाला, तुमच्या मोत्यासारख्या धान्याच्या पिकावर पाखरं बसू नये म्हणून तुम्ही काय करता? तसा शेतकरी म्हणाला, काय नाही जी, बांधा बांधावर फक्त गोफण्या घेऊन उभा राहतो. मग आताही तेवढंच करा, आताही तेवढंच करा. इथल्या शेतकऱ्यांना महामंत्र दिला. दुसऱ्या दिवशी इथल्या शेत.